Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथे सहा वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमाला फाशी द्या, बहुजन विकास अभियानाची मागणी. बहुजन विकास अभियानाच्या वतीने आज दिनांक चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार रोजी उपजिल्हाधिकारी उदगीर यांना निवेदन देऊन परळी येथे चार दिवसापूर्वी पंढरपूरवरून परळी येथे रेल्वे स्थानकावर आसरा घेण्यासाठी बसलेल्या दलित वाघमारे कुटुंबाच्या मुलीवर सहा वर्षाच्या चिमुकलीवर जरा घामाने आई आजारी असल्याचे, वडील बाहेर गेल्याचे वेळ साधून तिला निर्देश ठिकाणी नेऊन त्याचे मुलीवर बलात्कार केल्याची घटना घडली. परळीमध्ये या घटनेचा फार मोठा मोर्चा काढून सर्वदा धर्माच्या वतीने निषेध करण्यात आला. या नराधमाला तात्काळ फाशी झाली पाहिजे, ही केस जलदगती न्यायालयात चालवली पाहिजे, वाघमारे कुटुंबांना न्याय मिळाला पाहिजे. शासनाने या चिमुकलीच्या वर झालेल्या अन्यायाच्या विरोधात ठामपणे उभा टाकून तात्काळ कसे क स्टार स्टार शासन होईल यासाठी खडक कायदे करावेत. कारण साठ वर्षाच्या महिलेपासून तीन वर्षाच्या चिमुकलीपर्यंत आज महाराष्ट्रात कोणी सुरक्षित नाही. अशा घटनेचा आम्ही निषेध करत आहोत, असे बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार म्हणाले. यावेळी अभियानाचे सल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण, लोकनेते बापूसाहेब कांबळे, मानसिंग पवार, रवी डोंगरे, अमोल पाटील, रावण भोसले, अशोक नागराळे, अक्षय सावंत, कमलाकर सगर, प्रकाश कांबळे, अनुराधा राठोड, चंद्रकला उदगीरकर, गोरख वाघमारे, यावर खान, राधाबाई शेळके आदी, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते.
बलात्कार करणाऱ्या हरामखोरला फाशी. परळी येथील सहा वर्षाच्या चिमुकला बलात्कार करणाऱ्या हरामखोरला फाशी. परळी येथील चिमुकला बलात्कार करणाऱ्या हरामखोरला फाशी. असल्या नीच कृत्याचा, असल्या हरामखोरांचा. आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने आमच्या चळवळीचे मार्गदर्शक लोकनेते बापूसाहेब कांबळे यांच्या नेतृत्वाखाली परळी येथे ही दुर्दैवी घटना घडली, त्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आलो आहोत. परळी येथे गेल्या चार दिवसापूर्वी पंढरपुराहून परळीला एक मजुरी करणारा दलित कुटुंब, वाघमारे कुटुंब उपजीविकेसाठी फिरत असताना परळी येथील रेल्वे स्थानकामध्ये विसावा घेऊन थांबला थांबला होता. रात्रीची वेळ होती, आई आजारी होती, वडील आईला औषध देण्यासाठी बाहेर गेले असता त्या सहा वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने नजर ठेवून तिला आडोशाला आणून तिला बलात्कार केला आहे. सहा वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करण्याची घटना या ठिकाणी घडली आणि अशा हरामखोराला फाशी शिक्षा झाली पाहिजे ही मागणी आमच्या बहुजन विकास अभियानची आहे. आज महाराष्ट्रामध्ये असेल, समान देशामध्ये असेल, साठ वर्षाच्या महिलेपासून ते तीन वर्षाच्या चिमुकलीपर्यंत कुणी सुरक्षित नाही. पण बहुजन विकास अभियानची मागणी आहे, हा कायदा कडक करा आणि जो कोणी असे हरामखोर असतील, जे कोणी दोषी असतील त्यांना पंधरा दिवसात फाशी लटकावलं पाहिजे. समाजामध्ये भीती निर्माण झाली पाहिजे. त्या निर्दोष मुलीची काय चूक असेल, तिचं वय सहा वर्ष आहे, त्या मुलीला काहीच कळत नाही, अशा मुलांनी दरबार जोडत नाही. पुण्याच्या घटनेचा सर्व मुद्द्यामध्ये निषेध करतात. परळीमध्ये अत्यंत मोठा मोर्चा निघाला.
सर्व स्तरातून या घटनेचा निषेध होत आहे. पण उदगीरमध्ये देखील आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने या घटनेचा निषेध करून माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देत आहोत. आमची मागणी आहे, दुसऱ्या तात्काळ कारवाई व्हावी. तर तात्काळ कारवाई झाल्यास बहुजन विकास अभियान यापेक्षा मोठा आंदोलन आम्ही सर्वांच्या वतीने उदगीरमध्ये काढणार आहोत, हे देखील सांगितलो. जय हिंद, जय भीम, जय संविधान.